नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली आषाढी वारीची आषाढी एकादशीची दिंडी सुरू झाली आहे आणि त्याचसाठी पंढरपूरच्या वारीची संपूर्ण माहिती मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे. वारी म्हणजे काय आपण हे या पहिल्या भागामध्ये पाहणार आहोत. पावसाळा सुरू होताच शेतात पेरणी करून शेतातील कामे आवरून आषाढ महिना सुरू झाला कीच वारीचे वेध सगळ्यांना लागलेले असते. पंढरपूरची आषाढी वारी म्हणजे वारकऱ्यांनी वर्षभर जपलेली शिदोरीच होय. ती आता विठ्ठलाच्या समोर जाऊन उघडायची वेळ समीप आल्याने सगळेच आनंदी झालेले असतात. त्यांनी दिलेला प्रसाद वर्षभर सुखी राहण्यासाठी पुरेसा असतो. वारी म्हणजे काय? वारी ही एक सामूहिक उपासना पद्धत आहे. वर्षातून एकदा तरी विठ्ठलाचे दर्शन व्हावे हा त्यामागचा उद्देश. आषाढी वारी म्हणजे वारकरी संप्रदायाने सुरू केलेली पायी यात्रा होय. वारकरी संप्रदाय म्हणजे जे लोक पायी पंढरपूरला जातात ते लोक होय. या वारीमध्ये, पायी यात्रेमध्ये अनेक जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक एकत्रित आलेले असतात. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या वारीचा आनंद घेत असतात. एकमेकांच्या सुखदुःखातही सामील होतात. या वारीमध्ये गावातील लोक एकत्र येऊन भजन, कीर्तन, गवळण, हरिपाठ, भारुडे यांचे गायन करत आनंदाने नाचत गात असतात. अनेक वारकऱ्यांचा समूह एकत्र येतो, त्याला दिंडी म्हणतात. यामध्ये अनेक माणसे, बाया आपल्या हातात टाळ, मृदुंग, वीणा, कळशी घेऊन, तुळशी वृंदावन घेऊन चालत असतात. त्यांची कपाळी टिळा, गळ्यात तुळशीमाळ आणि त्यांच्या मुखी हरिनामाचा गजर हा चालूच असतो. वारीमध्ये अनेक गावातील अनेक ठिकाणच्या दिंड्या एकत्र आलेल्या असतात. वारीमध्ये सूचना देण्यासाठी, दिंडी व्यवस्थित चालवण्यासाठी एक वारी प्रमुखही असतो. सर्व दिंड्या या आषाढी शुद्ध दशमीला चंद्रभागेच्या तीरी येऊन पोहोचलेल्या असतात. तिथे पोहोचल्यावर चंद्रभागेमध्ये स्नान करतात. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय आणि जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा नामघोषात पंढरपूर दणदणून जात असते. एकादशीच्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची रथातून मिरवणूकही काढली जाते. वारीचा इतिहास. पंढरपूरची वारी नक्की कधीपासून सुरू झाली हे सांगणे जरा कठीणच आहे. पण असे म्हणतात की वारीची परंपरा ही हजारो वर्षापूर्वीची परंपरा आहे. ज्ञानदेव तुकाराम यांच्या काळापासून वारी प्रसिद्ध झाली आहे. असे म्हणतात की ज्ञानदेव महाराजांचे वडील वारीला जात होते असा उल्लेख हा जुन्या ग्रंथांमध्ये आढळतो. वारीचे प्रकार. वारीचे चार प्रकार आहेत. त्यात आषाढी वारी ही प्रमुख असून कार्तिकी, माघी, चैत्रवारी अशा प्रकारच्या वाऱ्या आहेत. चैत्रवारी. चैत्रशुद्ध एकादशी म्हणजे कामदा एकादशी. या दिवशी वर्षातील पहिली वारी पंढरपूरला येते. हिंदू दिनदर्शिकेचा महिना, मराठी महिना पहिला महिना म्हणून वारकरी मोठ्या संख्येने विठ्ठल दर्शनाला जातात.
कार्तिकी वारी. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच या दिवशी पांडुरंग झोपेतून उठतो अशी श्रद्धा आहे. म्हणून त्यांच्या दर्शनासाठी लाखो लोक पंढरपूरला जातात, चंद्रभागेच्या काठी भजन कीर्तन करतात. माघी वारी. माघ शुद्ध एकादशीला वारकरी पंढरी जमतात. तेथे भक्तिमय वातावरण निर्माण झालेले असते. विठ्ठल दर्शनासाठी वारकऱ्यांची गर्दी पाहायला मिळते. आषाढी वारी. संपूर्ण वर्षातील सर्वात मोठी ही वारी असते. हिचे वेगळेच महत्त्व आहे. असे म्हणतात की आषाढी किंवा देवशयनी एकादशीला विठ्ठलाची निद्रा सुरू होते आणि या दिवसापासून चातुर्मासाचा पवित्र काळ सुरू होतो. या काळात भक्त जास्तीत जास्त वेळ विठ्ठल भक्तीत घालवतात. आषाढी एकादशीच्या दिवशीच नाही तर दिंड्या पोहोचल्यापासून विठ्ठल मंदिरे भाविकांसाठी 24 तास खुले केलेले असते. वारीत तुळशीचे फार महत्त्व आहे. वारीमध्ये जितके विठ्ठल रुक्मिणीला स्थान दिले आहे तितके तुळशीला सुद्धा स्थान दिले आहे. प्रत्येक वारकऱ्याच्या घरात गळ्यात तुळशीची माळ ही असतेच आणि पंढरीच्या वारीला जाताना अनेक स्त्रिया, मुली, म्हाताऱ्या बाया त्यांच्या डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन जात असतात. तुळस ही हरिप्रिया कृष्णसखी असल्याने ती पांडुरंगालाही प्रिय आहे, कारण तो विष्णूचा अवतार आहे. त्यामुळे अनेक महिला वारकरी विठ्ठल भेटीसाठी तुळशी वृंदावन घेऊन जातात. जिथे स्वतःचेच चालणे कठीण होते तिथे महिला, मुली मात्र म्हाताऱ्या बायासुद्धा डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन चालत असतात. अशा प्रकारे वारी म्हणजे काय, वारीचे किती प्रकार आहेत हे मी तुमच्यासमोर थोडक्यात मांडले आहे. त्यात जर काही चुकले असेल तर क्षमा असावी. वारीची पुढील माहिती मी तुमच्यासमोर सादर करीलच पुढच्या भागामध्ये. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक केलं की माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. रामकृष्ण हरी.